सांगलीवाडीमध्ये सौ उषा मोरे यांचा घरोघरी प्रचार. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक 13 मधील शिवसेना एकनाथ शिंदे गट यांचे अधिकृत उमेदवार सौ उषा अरुण मोरे यांचा घरोघरी मोठ्या समुदायात प्रचार होत आहे. यामध्ये त्यांना सर्व मतदार बंधू प्रतिसाद अत्यंत चांगल्या पद्धतीने देत आहेत. त्यामुळे त्यांनी प्रभागाचे विकासासाठी आपण तळमळीने काम करणार आहोत व भागातील प्रलंबित काम करणार आहोत, यासाठी आपण धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबावे असे त्यांनी आवाहन केले.
शिवसेना शिंदे गटातून आलेली आहे. आपली निशाणी आहे धनुष्यबाण. एकमत लाडक्या भावासाठी. नमस्कार ताई, माझं नाव शालिनी मोरे. शिवसेना शिंदे गटातून निवडून आहे. आपली निशाणी आहे धनुष्यबाण. एकमत लाडक्या भावासाठी. असंच ना?
चल, एक मिनिट हा. चला.
बाबू तुमचं तिकडनं पण येते. दरवाजा.
बेल आपलं का, बेल, बेल.
नमस्कार.
इथं पण तेच आहे.
अरे बरोबर. काका. एकमत लाडक्या भावासाठी. गल्लीतलंच आहे, लक्ष द्या. त्यांचंच आहे का? त्यांचंच आहे का? हे नाव त्यांचं. हे आहे त्यांचं.